बँकिंग नियामक असलेली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 90 वर्षांची झाली आहे. रिझर्व्ह बँकेला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पंतप्रधान मोदींनी ९० रुपयांचं नाणं जारी केलं आहे. देशात प्रथमच ९० रुपयांचे नाणे जारी करण्यात आले असून नाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते शुद्ध चांदीचं आहे. ९० रुपयाच्या चांदीच्या नाण्यावर एका बाजूला बँकेचा लोगो आहे तर दुसऱ्या बाजूला ९० रुपये असं लिहिलेलं आहे. तसंच त्याच्या उजव्या बाजूला हिंदीमध्ये आणि डाव्या बाजूला इंग्रजीमध्ये भारत लिहिलेलं आहे. नाण्याच्या एका बाजूला जिथं RBI लिहिलेलं आहे त्याच्या वरच्या भागात हिंदी तर खालच्या भागात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लिहिलेलं आहे. याशिवाय लोगोच्या खाली @90चा उल्लेख आहे. हे नाणं सर्वसामान्य नाण्याप्रमाणेच खरेदी विक्रीसाठी वापरलं जाणार नाही. नाण्याचं वजन 40 ग्रॅम आहे, जे 99.9% शुद्ध चांदीपासून तयार केलं आहे. संसद भवनाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनानिमित्त 75 रुपयांचं नाणं जारी करण्यात आलं होतं, तर पंतप्रधानांच्या मन की बातच्या 100व्या पर्वाच्या निमित्तानं 100 रुपयांचं नाणं जारी करण्यात आलं होतं. ९० रुपयांचं हे नाणं लॉन्च केल्यानंतर दर्शनी मूल्यापेक्षा अधिक किमतीवर विकलं जाणार आहे. मिळालेल्या वृत्तानुसार या नाण्याची अंदाजे किंमत 5200 ते 5500 रुपये असण्याची शक्यता आहे. देशभरातील बँक कर्मचाऱ्यांसह नाणे संग्राहकांमध्ये या नाण्याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. 19 मार्च 2024ला आर्थिक व्यवहार विभाग, वित्त मंत्रालय आणि भारत सरकार यांनी हे नाणं जारी करण्यासाठी राजपत्र अधिसूचना देखील जारी केली होती. RBIच्या 90 वर्षांच्या कार्याबद्दल बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की देशाची बँकिंग व्यवस्था मजबूत ठेवण्यासाठी RBIची भूमिका महत्त्वाची आणि मोठी आहे. RBI जे काही काम करते त्याचा थेट परिणाम देशातील सामान्य लोकांवर आणि पर्यायानं अर्थव्यवस्थेवर होत असतो. तळागाळातील लोकांपर्यंत आर्थिक फायदे पोहोचवण्यात RBIनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर आपण केंद्रीय बँक असलेल्या RBIचा इतिहास पाहिला तर तो स्वातंत्र्यापेक्षा जुना आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी देशाला स्वातंत्र्य मिळालं तर RBIची 1 एप्रिल 1934 रोजी स्थापना झाली. RBI अस्तित्वात येण्यापूर्वी भारताची चलन व्यवस्था ब्रिटनमधून व्यवस्थापित केली जात होती.